केस खूप गळत आहेत, केसात खूप सारा कोंडा झालाय, केस वाढतच नाहीयेत, किती वर्ष झाले एवढे ते एवढेच आहेत, एक इंच पण वाढले नाहीत. तर असे खूप सारे तुमचे प्रश्न असतात. इन्स्टा, युट्यूब आणि फेसबुक अशा सोशल मीडियाच्या ॲपवरती खूप साऱ्या कमेंट असतात. मला DM पण येतात की ताई केसांसाठी काहीतरी सांगा, केसांसाठी असं hair oil सांगा जेणेकरून आमचे केस गळायचे थांबतील पण आणि वाढायला पण चालू होतील. तर हॅलो फ्रेंड्स, नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत हा आजचा मस्त असा खूप सारा फायद्याचा असणार आहे असा वाला ब्लॉग मस्त असं बघत राहा. तर व्हिडिओ हा इतकूस आपण स्किप करू नका, जेणेकरून त्याच्यातली जी काही माहिती आहे जर स्किप केला तर तुम्हालाच तोटा होणार आहे आणि बघितलं तर तुम्हालाच फायदा होणार आहे. मला तर काहीच प्रॉब्लेम नाहीये, काही करा तुमची इच्छा. <laughs> तर बघा, सगळ्यात आधी तर मी ही गोष्ट शेअर करते की मी आता जे काही सांगणार आहे, ऑलरेडी माझ्या केसांचे खूप सारे मी रेमेडीज वगैरे माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. पण जे कोणी नवीन सबस्क्रायबर आहेत, नवीन फॅमिली मेंबर असतात, त्यांच्यासाठी मी ह्या गोष्टी रिपीट रिपीट करते का तर त्यांना ह्या गोष्टी माहीत नसतील कदाचित. तर सगळ्यात आधी केस गळण्यामागचं खूप सारं कारण असू शकतात. सगळ्यात आधी तर तुम्ही उपाय करण्याआधी कारण शोधून काढा की कोणत्या कारणामुळे तुमचे केस गळत आहेत. एक तर हार्मोन्स इनबॅलन्सचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे पिरियडच्या रेग्युलर कोणते जर इश्यू असतील तर त्याच्यामुळे पण केस गळतात. जर तुम्हाला खूप सारं टेन्शन असेल, तुमची झोप पूर्ण होत नसेल तर त्याच्यामुळे पण केस गळू शकतात. आणि महत्वाचं असं कारण आहे की तुमच्या एरियात येणारं पाणी, तर तुम्ही केस धुण्यासाठी जे कोणतं पाणी वापरता तर ते खूप सारं महत्वाचं असतं की त्या पाण्यावरती खूप डिपेंड असतं. 90% डिपेंड आहे की तुमचा Hair fall त्याच्यामुळेच होतंय, त्या पाण्यामुळे. म्हणजे इव्हन माझ्यासोबत पण तसंच झालेलं. तर मी माझ्या एरियात इथे मी शिफ्ट होऊन जवळपास 4 वर्ष झाले, तर मी 3 वर्ष कंप्लीट माझे खूप केस गळत होते, पण मला त्याचा आन्सरच भेटत नव्हतं. मी खूप विचार करायचे, ही रेमेडी लाव, ती रेमेडी लाव, पण केस काय गळायची राहीनात. फायनली मला कळलं की माझ्या एरियातलं पाणी आहे ते खूप खराब आहे. म्हणजे इव्हन बाथरूम, किचन अशा सगळ्या गोष्टींवरती क्षार क्षार दिसतात, नळ खराब होतात, नळ सुद्धा टिकत नाही, त्याच्यापुढे आपले केस काय चीज आहे असं. तर मग फायनली मला कळलं की पाण्यामुळे माझे केस गळतात. तर जवळपास 1 वर्ष झालं मी जे पिण्याचं पाणी वापरतो आपण, फिल्टर पाणी, तर मग मी त्या पाण्याने हेअर वॉश करायला चालू केला. ठीक आहे ना, असंही आपण आठवड्यातून जेंट्स लोक कसं कोण कोण डेली हेअर वॉश करतं किंवा कोण दिवसाआड, पण लेडीजचं कसं असतं की आपण आठवड्यातून दोनदा वगैरेच हेअर वॉश करतो. तर माझं तरी तसंच आहे की मी गुरुवारी आणि रविवारी दोनच वेळा हेअर वॉश करते. आणि अजून एक टीप सांगायची जी की जेंट्ससाठी की जर तुम्ही रोज रोज केस धुवत असाल तर ते प्लीज स्टॉप करा, अगदी बंद करा. छोट्या मुलांचे पण रोज रोज केस अजिबात धुवू नका. त्याच्यामुळे असं होतं की आपल्या शरीरातून जे नॅचरली ऑइल तयार होत असतं आपल्या स्काल्पमध्ये. तर बघा, आपण एकदा हेअर वॉश केला, आपण जर ऑइल नाही लावलं तरी पण 2-3 दिवसांनी थोडासा स्काल्प आपला ऑइली होऊन जातो. तर आपल्या स्काल्पमधूनच ते ऑइल निघत असतं. आणि जर जेंट्स लोकांचं काय होतं, ते डेली हेअर वॉश करत असतात, ते ऑइल त्यांच्या स्काल्पमध्ये राहतच नाही, त्याच्यामुळे खूप मोठा म्हणजे नुकसान होतं. हल्ली जेंट्स आता टक्कल पडण्याचं खूप सारं प्रमाण वाढत चाललंय, तर ते पण बंद होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेंट्सचे केस बघा लेडीजच्या केसांपेक्षा खूप सारे रफ असतात, असे सिल्की मला तर नाही वाटत. आता मी माझ्या जवळच्या जेंट्स म्हणजे जे घरातले जेंट्स लोक आहेत त्यांचं तर बघितलं तर केस लय रफ होतात. तर रोज रोज हेअर वॉश केल्यामुळे हे आहे. तर तुम्ही पण 2 दिवसात तरी ॲटलिस्ट हेअर वॉश करत जावा. आमच्यासारखं आठवड्यातून एकदा दोनदा तुम्हाला नाही जमलं तरी चालेल, पण दिवसाआड हेअर वॉश करायला चालू करा, बघा खूप सारा फायदा होईल. तर हे झालं जेंट्ससाठी. आणि मी जे ऑइल सांगणार आहे तर ते जेंट्स, लेडीज, लहान मोठे, म्हातारे कोतारे सगळे लावू शकतात, <laughs> सगळ्यांसाठी फायद्याचा असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑइलला बघा, आता आपण कसं मार्केटमध्ये एखादं ऑइल घेतो, 500-1000 रुपये घालवतो आणि आपण ती बाटली अख्खी डोक्यावर ओतून घेतो, थोपतो थोपतो, पण त्याचा काहीच उपयोग होत नाही. केस गळायचे ते गळतातच आणि वाढायचे वाढ बंद झालेली असते ती बंदच राहते. पण मग नंतर आपल्याला पश्चाताप होतो की यार आपण एवढे पैसे घालवले आणि काहीच इफेक्ट होत नाही. तर बघा, आता आज मी जे तुम्हाला तेल सांगणार आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला एकही रुपये खर्च करायचा नाही. अगदी आपल्या घराच्या आजूबाजूला जी झाडं झुडपं असतात तर त्यातनंच आपण हे तेल बनवणार आहे, त्यांचाच वापर करून हे तेल बनवणार आहे. आणि ऑफकोर्स ह्याचा एक 0% साईड इफेक्ट आहे, अजिबात इतूसा पण साईड इफेक्ट नसणार आहे, बिलकुल नाही. साईड इफेक्ट हे तुम्ही डोक्यातनं काढूनच टाका, विषयच येत नाही. तर 100% रिझल्ट पण असणार आहे. पण तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही तसं म्हणतात ना, तसं जर तुम्ही आज तेल लावलं तर उद्याच्याला तुम्हाला लांब सडक केस पाहिजेत असं तर अजिबात होणार नाही. तर ही गोष्ट तुम्हाला कंटिन्युअसली करायला लागते. तर कंटिन्युअसली म्हणजे आता तुम्हाला वाटेल अश्विनी म्हणते की रोज रोज तेल थापून बस, असं थोडी आहे ना. कॉलेजच्या मुली असतात, ऑफिसच्या जाणारे असतात, त्यांना रोज रोज तेल लावणं पॉसिबल नाही. इव्हन मी पण रोज रोज तेल लावत नाही. मी फक्त काय करते की माझं उद्या हेअर वॉश आहे तर मी आज रात्री तेल लावते किंवा मग आज सकाळी तेल लावते, दुसऱ्या दिवशी सकाळी हेअर वॉश करून टाकते. म्हणजे 12 तास ते 24 तासच तेल माझ्या केसांना राहतं. तर हे मग तुम्ही पण असं नक्कीच करू शकता जर तुम्हाला डेली तेल लावणं गरज नाही जमणार आता. आणि मी तर एक सांगू इच्छिते की रोज रोज तेल लावायची अजिबात गरज नाहीये. म्हणजे एखादी गोष्ट जर अति होत असेल तर त्याचा साईड इफेक्ट नक्की होतो. बघा, जर तुम्ही एखाद्या पाण्याला रोज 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 एखाद्या झाडाला जर तुम्ही एखाद्या झाडाला रोज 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 पाणी घालत असाल तर त्या झाडाची मुळे शेवट सडतील आणि ते झाड <laughs> मारल, मग त्या झाडाचा काहीच उपयोग नाही, म्हणजे इव्हन त्याची ग्रोथच होणार नाही, पूर्ण ते सडून जाईल. तसंच आपल्या केसांचं पण, जर रोज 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 तुम्ही पचपच पचपच तेल लावत असाल, सारखंच तेल थापत असाल तर मग केसांचं पण तेच आहे ना. कुठलीही गोष्ट लिमिटेड असावी, खूप जास्त प्रमाणात पण नसावी, खूप अजिबातच नाही असं पण नसावं. तर मी तरी म्हणजे तुम्हाला सजेस्ट करेल की आठवड्यातून दोनदा, फार तर फार तीनदा मी जे ऑइल सांगणार आहे तर ते तुम्ही लावा आणि मस्त असं लावायचं वगैरे कसं ते मी तुम्हाला पुढे जाऊन नक्की सांगेल. तर सगळ्यात आधी तुमच्या एरियातला येणारा हार्ड वॉटरचा शोध घ्या. सॉफ्ट वॉटर पाणी, <laughs> फिल्टर पाणी किंवा जे पिण्याचं पाणी आहे ते तुम्ही केसांना वापरा, त्याने पण बराचसा सारा फरक पडणार आहे. आणि केस धुवायच्या पण खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या की मी तुम्हाला नंतर शेअर करेल. ठीक आहे, तर आता सगळ्यात आधी कमी बडबड करते आणि आपण जाऊयात रेमेडीकडे. चला.
तर बघा, त्यासाठी लागणारं साहित्य मी हे गोळा केलं, जे की माझ्या दारातच सगळी झाडं झुडपं होती. त्यातनंच काही इन्ग्रेडियंट्स आहेत जे की आपण खाऊ पण शकतो, केसांना लावू शकतो, स्किनला लावू शकतो. फुल बेनिफिशियल तर हे आहेत कढीपत्त्याची पानं, जी खाल्ली तरी पण खूप सारा फायदा होईल. तर ही कढीपत्त्याची 3 पानं घेतलीत मी. आणि क्वांटिटी म्हटलं तर क्वांटिटी तुम्ही तुमच्या हिशोबाने करा, म्हणजे खूप जास्त काही झालं तरी चालेल, कमी पडलं तरी चालेल, एवढं काहीच नाही. कारण हे आपले नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत जे की आपल्या आजूभोवतीलच असतात तसेवाले आहेत. तर ह्याचा नक्कीच कमी जास्त झालं क्वांटिटीचं तरी पण काहीच तोटा होणार नाही आहे. झाला तर ह्याचा नेहमी फायदाच होईल. तर मी जास्वंदीची 4-5 पानं, 3 फुलं आणि कढीपत्त्याचे 3 पानं असं काय बाय घेतले. आणि हे तर झाडं माझ्या दारातच होते, तुम्ही बघितलंच. तुळस फक्त माझ्याकडे नव्हती, मी शेजारून आणली आहे तुळस. तर तुळशीची पानं पण घ्यायची, तुळशीचं देठ पण खूप महत्त्वाचा असतो आणि तुळशीच्या मंजुळा पण. आणि हे की आवळे, जे तुम्ही बघितलंच, आवळ्यांचं झाड म्हणजे आवळे एवढे आलेत ना आमच्या झाडाला, भरपूर आवळे आलेत. आणि आवळ्यांचं सांगायचं झालं तर आवळ्यांमध्ये विटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं. आवळा खाल्ला तरी पण खूप चांगलं आहे, पण खूप तुरट लागतो ना, खावं असं नाही वाटत. आणि खूप सारे आलेत झाडाला, पण त्याचं काय करायचं मी लय कन्फ्युजन आहे, म्हणजे खाता तर येत नाही. आणि मला तर खरं तर आवळा हा प्रकारच आवडत नाही, एक खाल्ला तरी खूप तुरट तुरट लागतो. आणि हे कसे छोटेवाले आवळे आहेत, मुरांबावाले ते मोठे जे आवळे असतात ना तर ते असतील तर एकदम बेस्ट आहे, जर ते नसतील तरी.
बघा इथं तुम्ही बघितलं की मी हे सगळं वॉश करून चांगलं क्लीन असं ह्या नॅपकिनवरती टाकलेलं आणि असं व्यवस्थित ड्राय करून घेतलंय. तर ह्या आता बऱ्यापैकी सुकलंय आणि आता ह्या गोष्टी अशाच डायरेक्टली आपल्याला तेलात टाकायच्या नाही आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला हे सगळं आहे ना, मी इथं खलबत्ता घेतल्या. जर पाटावर वाटत असता तर अजून छान वाटलं असतं, पण नाही आहे ती गोष्ट आपल्याकडं. पण खलबत्त्यात टाकून खूप जास्त पेस्ट नाही करायची बरं का ह्याची, नाही तर तुम्ही मिक्सरमधनं फिरून काढताल. असं अजिबात नाही करायचं. ओबड दोबड फक्त जरासं बारीक करायचं आहे, ते पण खलबत्त्यात टाकून. बघा हे आवळे मी असे पूर्णपणे बारीक नाही केलेत, फक्त ते अर्धे अर्धे असे चेचलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील. पूर्ण आपल्याला गाळ नाही करायचं, बघा ते फुटले जावेत, प्रत्येक आवळा हा फुटलं जावं इतपतच चेचायचं आहे. तर आता आपण सुरुवात करूयात रेमेडीला. तर बघा इथं मी कढई घेतली आहे, काळी कढई जे की लोखंडाची असते, तर ती वाली कढई घेतली आणि मी त्याच्यात ॲड करते नारळाचं तेल जे की पॅराशूटवाला. जर तुम्हाला सुट्टं नारळाचं तेल कुठे भेटलं तर ते नक्की वापरा. मला खरं तर नाही भेटलं म्हणून मग मी हे नॉर्मल पॅराशूटवाला hair oil घेतलंय जे की खोबरेल तेल. तर ही पूर्ण बॉटल ह्याच्यात टाकून घेते आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यात ॲड करणार आहे कॅस्टर ऑइल, जे की तुम्ही कोणत्याही ब्रँडचं घेऊ शकता. कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंड तेल, जे की तुम्ही कोणत्याही ब्रँडचं घेऊ शकता, पण एरंड तेल आपल्या केसांसाठी खूप चांगलं असतं. तर हे आपण जेवढं खोबरेल तेल घेणार आहोत त्याच्यात 1-2 चमचे फक्त कॅस्टर ऑइल टाकायचं, नाही तर कॅस्टर ऑइलने काय होतं की खूप सारं चिकट होऊन जातील केस एकदम चिपकू चिपकू. फक्त 1 ते 1.5 चमचा किंवा 2 चमचे मॅक्झिमम कॅस्टर ऑइल ॲड करायचं. मी काढूनच टाकते, हे निघणं झालंय. त्याच्यानंतर जातं ह्याच्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स ते म्हणजे मोहरी, जे आपण रेग्युलर खाण्यात पण यूज करतो. मोहरी ती केसांसाठी खूप चांगली असते. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट जातंय ते म्हणजे मेथी दाणे. तर हे आहेत मेथी दाणे, जे की माझ्याकडे पूर्वी खूप दिवस झालं हे आहेत, पण हे फक्त मी केसांसाठीच यूज करते, खावंसं तर अजिबात वाटत नाही. <laughs> तर ह्याला छान तडका बसला की त्याच्यानंतर आपण बाकीचे ॲड करूयात. तर बघा आता छान फेस व्हायला लागला त्याचा, मस्तच म्हणजे छान असा तडका बसलाय मस्त. म्हणजे तुम्हाला वाटेल ही काय खायच्या गोष्टी करते का मस्त म्हणायला. <laughs> म्हणजे हे छान तडतडलं की म्हणजे ह्याचा पूर्ण अर्क ह्याच्यात उतरलं जाईल. आता होईल असं की हे आपल्या हे इन्ग्रेडियंट्स टाकले की ह्याचा तडका बंद होईल ना, म्हणून मी म्हणतेय तसं की हे आधी कंप्लीट करून घेऊयात. हे झालं की मग त्याच्यानंतर आता हे बघा सगळं मस्त हे झालं. ह्याचा तर खूप सारा आवाज होणार आहे, खूप सारा तडका बसणार आहे. हां, कसा झाला आवाज, मस्तच.
आता हे ना पूर्ण तसंच पूर्ण म्हणजे बराच वेळ 5 ते 10 मिनटं ठेवायचं आहे. ते ह्याच्यासाठी की ह्या ऑइलचा अजून तरी कलर तसाच आहे, कारण ह्यातच आपण ॲड केले. ऑइलचा पूर्ण कलर चेंज झाला पाहिजे आणि हे जे आपण टाकलेत ना आवळे वगैरे सगळ्याचा कलर चेंज झाला पाहिजे, म्हणजे करपट कलर आला पाहिजे, पूर्ण ते करपले पाहिजेत आणि त्याचा पूर्ण अर्क आपल्या ऑइलमध्ये आला पाहिजे. ऑइलचा पूर्ण कलर चेंज होईल इथंपर्यंत ते तसेच उकळत ठेवायचे तेलात. तर बघा बऱ्यापैकी ह्याचा कलर चेंज होत चाललाय, आवळ्यांचा पण कलर जरा जरा चेंज झालाय, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की हिने लोखंडाच्या कढईत का केलं, तर लोह आपल्या केसांसाठी खूप चांगलं असतं. म्हणजे इव्हन तुम्ही जर मेहंदी पण भिजवत असाल तर लोखंडाच्या कढईत अवश्य भिजवत जावा, की त्या कढईचं लोह आपल्या केसांना मिळतं आणि केस छान होतात. ह्या गरजेच्या गोष्टी आहेत, म्हणून मग मी स्टीलच्या किंवा जर्मनच्या भांड्यात न करता ऑइल पण लोखंडाच्याच कढईत करते. ह्याचे पण खूप सारे फायदे असतात. तर बघा आता हे होत आलंय थोडंसं, म्हणजे पूर्ण फेस अजून पण फेस निघतोय ना, हा फेस यायचा बंद झाला की मी गॅस बंद करते. तर बघा आवळे वगैरे खूप लाल लाल झालेत, I think करपायला लागले ते थोडे थोडे. याचा अर्थ आपलं तेल एकदम परफेक्ट तयार होत आहे. हा फेस यायचा कमी झाला किंवा बंद झाला की बंद म्हणजे अगदी पूर्ण करपल्यानंतरच फेस यायचा बंद होणार आहे. तर हलका कमी झाला की मी गॅस बंद करणार आहे आणि हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. ठीक आहे.
ऑइल तिकडे उकळून छान बंद, मी बंद पण केला गॅस आणि थंड व्हायला ठेवला. तर ते आपण गाळून घ्यायचं त्याला. तर गरम गरम गाळण्यात काही अर्थ नाही आहे, गरम गाळलं काय आणि थंड गाळलं काय एकच. मग पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर ते गाळून घ्यायचं आणि मग एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं. मी ते तुम्हाला दाखवेलच, पण त्याच्या आधी काही गोष्टी आहेत ज्या की मला तुम्हाला शेअर करायच्या होत्या, आठवलं अचानक म्हणून म्हटलं एकदा ह्या गोष्टी सांगाव्यात, नाही तर त्या राहून जातील. आता जे कोणी माझे रेग्युलर व्हिडिओज बघतात तर त्यांना ह्या गोष्टी माहिती आहेत, कारण मी नेहमी सांगत असते. पण जे कोणी नवीन सबस्क्रायबर त्यांच्यासाठी रिपीट करते की तुम्ही केस धुता तर त्याच्यात पण आपल्या, तर बघा त्या आता आपल्या खूप साऱ्या चुका होत असतात आपल्या हातून, अगदी छोट्या छोट्या चुका असतात पण त्या आपल्याला कळून येत नाही, त्याचं आपल्याला खूप मोठं नुकसान करतात आपल्या केसांचं. तर सगळ्यात फर्स्ट म्हणजे तुम्ही जर केसांवरती केस धुताना गरम पाण्याचा यूज करत असाल तर ते पूर्णपणे थांबू द्या लगेचच्या लगेच. केसांवरती कधी पण खूप गरम पाणी अजिबात घ्यायचं नाही. हवं तर तुम्ही थंड पाण्याने, जर तुम्हाला पॉसिबल होत असेल तर थंड पाण्याने डोकं धुवा, नसेल होत तर हलकं गुणगुण पाणी किंवा मग कोमट पाणी आपण म्हणतो तसं. तर लहान मुलांना पण झालं तर आता कसं गावाकडच्या लोकांचं हे असतं की लहान मुलांना गरम गरम पाण्याने आंघोळ घातली की कसे ते असे दाबून झोपतात, त्यांचं छान होतं, अंग शेकून निघतं. तर ह्या गोष्टी अंगाला एक वेळेस तुम्ही गरम पाण्याने आंघोळ करा, पण डोक्यावरती गरम पाणी अजिबात घेऊ नका.
मीडियम कोमट पाणी किंवा मग थंड पाणी, हे दोनच ऑप्शन ठीक आहे तुमच्याकडे. आणि त्यानंतर म्हणजे जर तुमच्या डोक्यात कोंडा असेल ना आणि किंवा मग बघा आता उन्हाळा चालू होतोय, तर उन्हाळ्यात कसं खूप सारा घाम येत असतो डोक्यातनं किंवा वास येत असतो, स्मेल कसला ना कसला वास येत असतो, आपल्या स्वतःचे स्वतःलाच येत असतो. मग त्यासाठी आहे ना तुम्ही केस धुतानाच्या त्या पाण्यात त्या बकेटमध्ये अर्ध लिंबू पिळत जावा, जे की मी नेहमी यूज करत असते. म्हणजे मी थंडीत नाही यूज करत, कारण थंडीत जर ह्या गोष्टी केल्या तर ड्रायनेस होऊ शकतो, पण उन्हाळ्यात केल्याने खूप छान इफेक्ट होतो ह्याचा. तर तुम्ही नक्की लिंबू टाकून, अर्धच लिंबू बास झालं, एक मोठी बकेट असेल तर त्यात अर्धा लिंबाचा रस पिळा आणि त्याने केस धुवा, डोक्यावरून ते पाणी घ्या, तर बघा तुम्हाला दिवसभर फ्रेशनेस राहील, डोक्यातून कसलाही प्रकारचा वास येणार नाही, अजिबात येणार नाही, ह्याची गॅरंटी मी देते. तर नक्की एकदा ट्राय करा. ही टिप कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि जे कोणी नवीन लोक आहेत, नवीन माझे फॅमिली मेंबर्स आहेत, तर ते प्लीज माझा हा कोणताही स्किन केअर किंवा हेअर केअरचा चॅनल नाही आहे, हा माझा आहे डेली ब्लॉगचा. मी डेली माझी लाईफस्टाईल जी आहे ती तुमच्यासोबत शेअर करत असते. तर हे थोडंसं केसांबद्दलचं स्किनचं तर मी कधी शेअरच नाही करत, कारण ऑलरेडी माझी स्किन काही एवढी भारी असं मला तरी वाटत नाही. पण केसांचे तुम्हीच खूप सारे कमेंट करत असता ना की ताई सांगा केसांबद्दल, ऑइल तयार सांगा, ऑइल कसं करायचं काय, म्हणून मग मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ करते. माझ्या मोडक्या तोडक्या भाषेत थोडंफार जमेल तेवढं समजवते. बघा आता घ्या गोड मानून माझी ही बडबड, आणि तुम्हाला कितपत आवडला व्हिडिओ हे नक्की सांगा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला एक ना खूप मोठा प्रश्न पडलेला असतो की आपण व्हिडिओ बघतो मग मला हे कळत नाही, आता मी एवढी मेहनत करते म्हणजे व्हिडिओ शूट करण्यापासून एडिटिंग ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी करत असते, पण तुम्ही त्या व्हिडिओ बघता पण लाईक करायचं का सोडून देता काय माहिती. लाईक करायला नाही तुम्हाला पैसे लागत नाही, तुम्ही लाईक केलं तर त्याचे पैसे मला भेटणार आहेत असं काहीच होणार नाहीये, तर पैशांचा इथे कुठे विषयच नाहीये. तर प्लीज एक लाईक करत जावा, जेणेकरून आम्हाला पण चांगलं वाटेल की बाबा हा बाबा एवढे लाईक येतात व्हिडिओला, अजून इंटरेस्ट येईल. आणि कमेंट पण करत जावा, काही जर माझ्याकडून काही चुका होत असतील तर त्या पण नक्की मला व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये येऊन सांगा, मग ते मला कळेल की बाबा आपल्या हातून ही चूक होती ती सुधारली पाहिजे, किंवा मग काही चांगलं वाटत असेल ते पण कमेंटमध्ये येऊन सांगा, जेणेकरून मी थोडीशी हरभऱ्याच्या झाडावर जाऊन बसेल. <laughs> तर चला आता आपलं ऑइल थंड झालं असेल बऱ्यापैकी. मला आता जायचं शंभूला ट्युशनवरून आणायला, शंभू गेला ट्युशनला, सो मी त्याला घेऊन येते आणि मग पुढे कंटिन्यू करते. तर बघा शंभूला घेऊन आले मी घरी आणि इकडे आपलं हे पूर्णपणे थंड झालेलं आहे, कढई पण एकदम थंड झाली आहे. तर शंभूराजे त्याचं नेहमीच असतं शंभूचं, जेव्हा पण तो ट्युशनवरून येतो त्यावेळेला घरात येतच नाही, तो डायरेक्टली बाहेर मित्रांच्यात खेळायला रेडी असतो. मी तुम्हाला दाखवते काय चाललंय घोड्याचं त्या. काय हिरो, काय चाललंय? घरात नाही यायचं का? घरात यायचं का नाही? डायरेक्ट खेळायला चालू. तर बघा हे असं मस्त कुरुम कुरुम वालं झालं, हे हलवलं तरी आवाज येतो कुरुम कुरुम. पूर्णपणे अर्क तेलात उतरले आणि तेलाचा कलर पण चेंज झाला. आता हे गाळल्यानंतरच तुम्हाला कलर कळेल. ह्याच्यात तर सगळंच काळं दिसतंय ना, तर ह्या बाउलमध्ये आता हे मी गाळते.
तर बघा आता मी तरी हे ऑइल एवढंच घेतलंय, म्हणजे जी छोटीवाली बॉटल असते तर तेवढंच आणलेलं. तर बघा ह्याच्यात कलर तुम्हाला भरपूर चेंज झालेला दिसतोय, पूर्ण येलो येलो कलर झालाय ऑइलचा. तर म्हणजे पुरेपूर याचा अर्थ की आपलं ऑइल परफेक्ट बनलंय, पूर्ण अर्क आपण जे काही इन्ग्रेडियंट्स टाकले होते तर त्याचा पूर्ण अर्क ऑइलमध्ये उतरलाय आणि ह्याचे खूप सारे फायदे होणार आहेत केसांना. आणि जर तुमच्याकडे म्हणजे आता माझं बघा कसं मी आठवड्यातून दोनदा किंवा एकदा केसांना तेल लावते आणि मी एकटीच आहे केसांना तेल लावणारी, <laughs> बाकीचे तर काय शंभूचे बाप्पा पण लावतात असं नाही आहे, पण खूप कमी प्रमाणात लागतं. म्हणजे जेंट्स लोकांना कसं कमी प्रमाणात तेल लागतं, म्हणून मग मी जास्त काही क्वांटिटी करून नाही ठेवत. आणि अजून एक गोष्ट अशी की जे आपण विकतचे तेल घेतो, विकतचे hair oil घेतो, तर त्यात खूप सारे असे केमिकल वगैरे असतात जेणेकरून ते खराब होऊ नये ह्याच्यासाठी यूज केलेले असतात. पण आपण तर हे नॅचरल पद्धतीनं केले तर मग खूप जास्त नका करून ठेवू, अगदी एक महिना तुम्हाला जाईल एवढं जर केलं तरी आरामात एक महिना तुम्हाला जाईल तेवढं तेल, तर तेवढंच करून ठेवा. खूप जास्त भदभर करायचं असेल तर करू शकता तुम्ही, पण आता कसं उन्हाळा आहे आणि थोडंसं मग तुम्ही फ्रेश फ्रेशच करा, दर मंथली करा, असा काही एवढा वेळ नाही लागत आहे.
वाटेल तर त्याच्यापेक्षा
आपल्या घर कामातनं थोडाफार वेळ भेटतोच, अर्धा पाऊण तास, तर तेवढ्यातनं ते होऊन जाते. <laughs> तर आता हे लावायचं कसं हे मी तुम्हाला दाखवते, चला चला बघूयात. तर बघा केसात माझ्या गुंता खूप सारा आहे, पण मी काय आता कोंब नाही करणार आहे, उद्याच्यालाच डायरेक्ट हेअर वॉश करणार आणि मगच केसांचा प्रॉपर असा गुंता काढणार आहे. तर तेल लावायचं सगळ्यात महत्त्वाचं हे एक असं की एकतर आहे ना तुम्हाला जास्त तेलाचे ऑइलचे कोणतंही ऑइल लावताना हवं तर हलकं नॉर्मल कोमट करून लावा, नॉर्मल बोलते अगदी गुणगुण किंवा मग नॉर्मल रूम टेम्परेचरचं लावलं तरी पण काहीच हरकत नाही. तर आणि कॉटनच्या हाताने कॉटनच्या साह्याने लावा, जेणेकरून आहे ना आपल्या स्काल्पला ते व्यवस्थित लागलं जातं. जर तुम्ही डायरेक्ट बोटाने लावाल तर ते इकडे तिकडे टिपके पण पडतील आणि ते प्रॉपर लागत नाही. तर बघा असं कॉटन व्यवस्थित डीप करून घ्यायचा, हा पिळला की मग व्यवस्थित एक एक सेक्शन काढायचे असे वन बाय वन, आणि हे असं असं चोळून लावायचं जेणेकरून त्या स्काल्पचा आपल्या तेवढ्या भागाचा मसाज पण होईल, तिथलं ब्लड सर्क्युलेशन पण वाढेल आणि तो पण म्हणजे अजून एक डबल इफेक्ट होईल त्याचा, डबल बेनिफिट भेटतील की ब्लड सर्क्युलेशन पण वाढेल आणि प्लस ऑइल पण लागलं जाईल, मसाज पण होईल. ठीक आहे, तर असं प्रत्येक सेक्शन घेऊन घेऊन मेन तर मुळांनाच लावा. जर तुम्हाला वाटलं खूप ड्रायनेस आहेत केसात तर मग पूर्ण केसांना लावलं तरी पण चालेल, पण सगळ्यात फर्स्ट फोकस तर मुळांनाच द्या, फक्त स्काल्पला जास्त करून ऑइल लावा, बाकी केसांना लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी चालेल, तुमची इच्छा. तर बघा हे असं प्रॉपर सगळीकडून व्यवस्थित करून, मी ऑलरेडी सकाळी ॲक्च्युली ऑइल लावलेलं, त्याच्यानंतर माझं ठरलं की आज हा व्हिडिओ शूट करायचा.
वास पण मस्त येतोय, थोडासा कडू येतोय जो की मेथी दाण्यांचा. आणि व्हिटॅमिन सी पण भरपूर प्रमाणात आलं ना ह्याच्यात, कारण दारात झाडे आवळ्यांचं तर मी भरगच्च असे आवळे भरपूर खूप सारे आवळे टाकलेले, तर त्याच्यामुळे व्हिटॅमिन सी तर भरपूर म्हणजे अति प्रमाणात आले. <laughs> तर बघा हे असे सेक्शन करून करून लावलं तर म्हणजे प्रत्येक केसाच्या मुळाला ते ऑइल पोचलं जाईल. तर हे अशा पद्धतीने लावायचं. आता बॅकचं थोडंसं मला लावायला प्रॉब्लेम होतो, तर मग मी आता ते आले की त्यांच्याकडून लावून घेणार आहे मागचं. जर तुमच्याकडे घरी कोणी लावायला असेल तर चांगलीच गोष्ट आहे. आणि थोडंसं असं मसाज केला तरी चालेल, नाही केला तरी चालेल, पण मसाजने हा एक फायदा होतो, तर एक तर रिलॅक्सेशन होतं, मस्त रिलॅक्स वाटतं, झोप छान लागते. आणि सेकंड म्हणजे की आपल्या स्काल्पचं ब्लड सर्क्युलेशन होतं, त्याच्यामुळे पण केसांची मुळं मजबूत व्हायला मदत होते, Hair fall कमी होईल आणि प्लस केस वाढायला पण चांगली मदत होईल. शंभूला लय आवडतो माझा असा मी मसाज केला की, तो म्हणत असतो रात्रीचं मम्मा हेड मसाज करणं असा. ठीक आहे. हेअर ऑइलचं ॲप्लिकेशन, हेअर वॉश आणि इन्ग्रेडियंट्स काय काय टाकले तर ते सगळं डिटेल्समध्ये कळालं असेल. आणि काहींचे मला कमेंट येतात की तू सारखं केसांना हात का लावते, ती सवय आहे. असं जेव्हा मी सेल्फीनं काढत असते ना, म्हणजे प्रत्येक जण जेव्हा सेल्फीनं काहीतरी काढत असतं, व्हिडिओ बोलत असतं, त्यावेळेला आपण आपल्याकडेच बघत असतो ना, तर मला ती सवय झाली अशी केसांवरतून हात फिरवायची. ती काय मोडता मोडे ना, पण बघू ट्राय करेन मोडायचा. तर चला तर मग आजचा हेअर ऑइलचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला काही फायदा होतोय का ह्याच्यातनं? जर तुम्ही ट्राय केलं तर नक्की कमेंट करून सांगा मला पण की ताई मी ट्राय करते, तुम्हाला त्याचा इफेक्ट भले महिन्यानी, 2 महिन्यांनी, 4 महिन्यांनी इफेक्ट होऊ द्या, पण येऊन एकदा कमेंट करून सांगा की त्याचा इफेक्ट झाला, म्हणजे मला समजेल की तुम्हाला पण त्याचा इफेक्ट झाला जसं की मला पण होतो. तर माझे बऱ्यापैकी म्हणजे इवन आहे ना माझं तर आधी असे जेव्हा असं मी केस सोडेल ना तर इथला स्काल्प खूप जास्त दिसायचा, असे टक्कल पडल्यासारखं वाटायचं, खूप विरळ दिसायची केस, पण आता बऱ्यापैकी भरलाय. म्हणजे छोटे छोटे केस आलेत, आपण म्हणतो ना की तुकडे झालेत केसांचे, हे बघा. तर हे जे मी एक्सटर्नल नंतर आलेले केस आहेत हे छोटे छोटे, आता एवढेसे तर केस आपण कधी कट नाही करत, आणि इथनं तर कधीच केस तुटत नाही. जर केस तुटत असते तर ते इथून तुटतात, म्हणजे इथनं खालीच तुटतात, इथनं कधीच केस तुटत नाही. तर मग हे छोटे छोटे केस माझे परत नव्याने केस यायला लागलेत, तर आता माझ्याकडे न्यू न्यू केस असणार आहेत. <laughs> बरं चला आता बडबड जरा बंद करते आणि नेहमीप्रमाणे आजच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या, खूप सारा कमेंट करा आणि आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओला जसं प्रेम देता तसं सगळ्या माझ्या डेलीच्या ब्लॉगला पण प्रेम द्या. चला भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. आणि I hope की तुम्हाला मी सांगितलेली इन्फॉर्मेशन थोडी तरी तुमच्या कामी यावी, <laughs> त्यातच मला आनंद आहे. चला बाय बाय.